शाहसाहेब, इलेक्शन उद्या लागून द्या, नाहीतर एक वर्षाने लागून द्या. इलेक्शन उद्या उद्या लागून द्या, नाहीतर एक वर्षाने लागून द्या. फलटणमध्ये होणारे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे घड्याळ हे फलटण नगरपालिकेमध्ये झेंडा फडकवून फलटण नगरपालिकेमध्ये सत्तेत राहणार. हे हे उमेदवार म्हणून मी नाही सांगत, मी या फलटणचा मुलगा आहे, फलटणचा नागरिक आहे आणि चोवीस तास फलटणमध्ये मी असतो. त्यामुळे फलटणची नस काय बोलते, फलटणची पल्स काय बोलते हे मला माहिती आहे. एवढंच सांगतो की या भागामध्ये तुम्ही विश्वास ठेवा, बदल घडेल, बदल बदल घडेल तर तुम्ही विश्वास ठेवल्यानंतर घडेल. मागच्या वेळेस खासदार होते आणि नगरपालिका राष्ट्रवादी होती, रामराजे गटात. तर त्यावेळेसची परिस्थिती, नगरपालिकेला नगरपालिकेला खासदारांनी फंड दिला की यांनी प्रस्ताव तयार करायचा की हा हा रस्ता यामध्ये बसत नाही किंवा हा ओपन स्पेस हा ओपन स्पेस विशिष्ट सभागृहासाठी नाही तर हा भाजी मंडईसाठी आहे, त्यामुळे इथं हा निधी निधी वापरात येत नाही. असं करून तक्रारी करून हा निधी परत पाठवायचा आणि ते तक्रारी करत आतापर्यंत त्यांनी प्रचंड खासदार साहेबांना त्रास दिला. आम्ही फलटण आम्ही फलटणमध्ये राहतो, आम्हाला फलटणची फलटणची दशा आणि दिशा ही पूर्ण माहिती आहे. आता जे चाललंय, काल जी सभा झाली, काल सभेमध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर जे काय बोलले की साहेब, तुम्ही माझ्या मुलासाठी, माझ्या परिवारासाठी तुम्ही तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुमचं सहकार्य पाहिजे. त्यांना असं नाही वाटलं की माझ्या फलटणकरांसाठी, माझ्या फलटणच्या नागरिकांसाठी तुमचा आशीर्वाद पाहिजे म्हणून. हे हे गेले तीस वर्ष झाले फक्त परिवाराला करून राहिलेले. त्यांची बहीण नगरसेविका, त्यांचा भाऊ नगरसेवक, त्यांचा अजून कोण कोण काय काय.
हेच चाललंय. आणि हे कालच्या भाषणाचं तुम्ही, मी उलट सांगतो, कालच्या भाषणाची क्लिप आता युट्यूबवर अवेलेबल आहे, तुम्ही सगळ्यांनी जाणीवपूर्वक ती बघा आणि एकदा मनाला विचारा की यांना त्यांच्या परिवाराच्या व्यतिरिक्त फलटणचा विचार आहे का? आणि जर ज्या लोकांना परिवाराच्या पलीकडे फलटण आठवतच नाही, फलटण त्यांना दिसतच नाही, तर फलटणनी त्यांच्याकडे का बघायचं? म्हणजे फलटणची अवस्था यामुळेच झाली की हे फलटण हे आमचं नाही, या फलटण फक्त आपल्या उपजीविकेचं साधन आहे, हे आपलं धंदा आहे. आणि फलटणचं फलटण नगरपालिका ही उद्योगधंदा असल्यासारखा वापर केला आणि फलटणचं शोषण केलं. परत आता गेले तीस पस्तीस वर्ष झालं त्या नगरपालिकेमध्ये यांची सत्ता आहे. मला एक काम दाखवा की जे जिथं मुलांना बागेत मुलांना घेऊन जाता येईल, वयस्कर लोकांना तिथं जाऊन बसता येईल, रस्त्याने नीट चालता येईल, रस्त्याने जाताना धूळ अंगावर उडणार नाही, खड्ड्यात गाडी जाणार नाही, लाईट लाईटीचे लोकेशन्स आहेत तिथं वेळेवर लाईट बदलली जाणार नाही, असे कुठलेही लोकेशन दाखवा आणि मग सांगा की तुम्ही फलटणसाठी काय केलं. तुम्ही स्टँडच्या समोर जावा, तुम्ही या रस्त्याने या, तुम्ही कुठल्याही गावातल्या रस्त्याने जा, फलटणची काय अवस्था झाली. तुम्ही सभापती होता, तुम्ही महाराष्ट्रातलं दोन नंबरचं पद तुमच्याकडे होतं, एक नंबरचं पद तुमच्याकडे होतं, तुम्हाला प्रोटोकॉल होता. तुम्ही बोलवून आज जे फोनवरची नाटकं झाली की ह्याला सांगितलं त्याला सांगितलं, आता आमचा संशय असा आहे की ती समोर मंत्रीच बोलत होता, कारण का फलटणला ही स्टाईल माहिती आहे आणि ही स्टाईल जुनी आहे की खाली कुठंतरी घरात कोणतरी बसायचं आणि इथं फोन करायचं, साहेब काय करताय, आमचा हा हॉस्पिटल पन्नास बेडचं आहे, शंभर बेडचं का होत नाही, ह्यांना मला पन्नास बेडचं हॉस्पिटल तरी दाखवा.
जुनी आहे.
फलटणमध्ये पन्नास बेडचं पन्नास बेडचं हॉस्पिटल तरी दाखवा की पन्नास बेडचं हॉस्पिटल नाही आणि त्याचं शंभर बेडचं हॉस्पिटल करायला निघाले. ह्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलं आहे? अजून पन्नास बेडचा प्रस्ताव शासनाला सादर केला आमदार साहेबांनी, त्याच्यावर अजून कारवाई नाही आणि फोनवर पन्नास बेडचं हॉस्पिटल नसताना शंभर बेडचं हॉस्पिटल करायला निघाले. किती फसवणार, किती फसवणार? आणि अशा भूलथापांना बळी पडू नका, एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो.
जाहीर सभेचे निमित्ताने इथं उपस्थित असलेले तुमच्या आमच्या सर्वांचे नेते रणजित नाईक निंबाळकर, तालुक्याचे कर्तृत्ववान लोकप्रिय आमदार सचिनजी पाटील साहेब, स्वरूपराजे नाईक निंबाळकर, सॉरी स्वरूपराजे खर्डेकर, ज्यांच्या ज्यांचे विचार आपण आता ऐकले ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बहादर नाईक निंबाळकर, ज्यांनी आता अत्यंत पोटतिडकीने प्रामाणिकपणे आपले विचार मांडले ते आमचे मित्र अनुप शहा, या सभेला उपस्थित असलेले बजरंग गावडे, धनंजय दादा पाटील, अभिजित नाईक निंबाळकर, बाळासाहेब कदम, बाळासाहेब कुंभार, अजित गायकवाड सर, अशोक दादा, अशोकराव जाधव, सुदामप्पा मांढरे, विश्वासराव भोसले साहेब. देतो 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 जरा उमेदवाराची वेगळ्या पद्धतीने मला ओळख करून द्यायची. सिद्धालीला सिद्धाली शहांना बघितलं, मला माझ्या पॅनलची अजिबात काळजी नाही, मला विरोधकांची काळजी अशी लागली, बाप ने नाक में दम कर रखा है, बेटी को कैसे चलेंगे. फिरोज भाई शेख, आता फुले मॅडम, स्वातीताई भोसले, आमच्या वकिलांच्या टोळीत नवीन सामील झालेल्या ॲडव्होकेट ऐश्वर्या नाईक निंबाळकर, ऐश्वर्या शमशेर बहादूर नाईक निंबाळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले उमेदवार सौभाग्यवती नाईक, दुसरे उमेदवार खरात सर.
आता
आता बेंच बेंच स्ट्रेंथ म्हणतो आपण, बेंच स्ट्रेंथ हे समोर दिसतात का नाही? आम्ही परवडलो. सिद्धाली मागे आता बघितलेली ऐश्वर्या आणि त्यांच्या जोडीला रणवीर राजे, हे जर बघितले तर आम्ही परवडलो विरोधकांना म्हणावं लागेल, एवढे हे खतरनाक मंडळी सगळी. व्यासपीठावर कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असलं तर माफी मागतो. सागर शहा, सगळे प्रभारी, समोर उपस्थित असलेल्या माझ्या भगिनी, बंधूंनो, तरुण कार्यकर्ते, समोर आपल्या समोर श्रीमंतांचे उमेदवार आहेत आणि हे जे उमेदवार आहेत हे रणजितदादांचे उमेदवार नाहीत, फलटण शहरातल्या गोरगरीब जनतेचे उमेदवार आहेत. मगाशी बऱ्याच वक्त्यांनी फलटणच्या प्रश्नावर मतं मांडली. तुम्ही आम्ही लहानपणापासून शिकलो पुस्तकात, जगात सात आश्चर्य, त्यापैकी एक आपलं आग्र्याचं ताजमहल म्हटलं जातं सात आश्चर्य. मी म्हणेल जगात आठ आश्चर्य. आठवं आश्चर्य बघायचं असेल तर फलटणला या. पाणी पुरवठा जो टँक आहे आपला सोमवार पेठेतला स्वरूपराजे, जगातला आठवं आश्चर्य असं आहे, पाणी पुरवठ्या टँकच्या शेजारी कचरा डेपो आहे, हे जगातलं आठवं आश्चर्य. पस्तीस वर्षाचा कारभार बघायचा असेल गलथान, दुसरीकडे कुठं जाऊ नका, सोमवार पेठेत जा, पाण्याचा टँक बघा, पाण्याच्या टँक साठीच शेजारीच कचरा डेपो आहे. तो सगळा कचरा हवेने उडतो आणि पाण्याच्या त्या टाकीमध्ये पडतो. आणि तुम्ही आम्ही तुम्ही जाऊन बघा, मी खोटं बोलत नाही, तुम्ही जर गेला उद्या तर तुम्ही पाणी सुद्धा पिऊ शकणार. आणि मग शहरातलं आरोग्य धोक्यात येईल का चांगलं राहील? अशा बिनडोक लोकांना आतापर्यंत तुम्ही आम्ही पस्तीस वर्ष सत्ता दिली. ज्या लोकांनी फलटण शहरातल्या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात सुद्धा काळजी घेतली नाही, अशा लोकांना तुम्ही आम्ही पुन्हा संधी देणार का? हा या निवडणुकीतला खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या समोर उभा राहिलेला प्रश्न आहे. ज्या बाणगंगेच्या तीरी आपण आज सभा घेतली, मी लहानपणी घोड्याची जत्रा बघायला येतो, त्यावेळेस घोड्याची जत्रा बघत असताना मानभाव पंथाची दक्षिण काशी, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मानभाव पंथी इथे येतात. घोड्याच्या जत्रेला अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने, भावनेने आणि तिथं तीर्थ घेतात. मी लहानपणी बघितलंय, अत्यंत स्वच्छ, निर्मळ आणि प्रभावी पाणी मला बघायला मिळालं. काय अवस्था आहे हो त्याची. तुम्ही आम्ही जाऊ द्या, तुमचं आमचं आरोग्य जाऊ द्या, ह्या मंडळींनी चक्रधर स्वामींना सुद्धा सोडलं नाही. सोडलं का चक्रधर स्वामींना सुद्धा? मग अशी मंडळी तुमच्या समोर येऊन पुन्हा मतं मागणार आहे. मागच्या आठ दिवसापूर्वी आम्ही एका हॉलमध्ये डॉक्टरांची बैठक घेतली आणि डॉक्टरांना आवाहन केलं की आम्ही हे उमेदवार उभे केले तर आम्हाला मतं द्या. त्या डॉक्टरांच्या टीम मध्ये फलटण शहरातले सगळे ऑर्थोपेडिक होते, हाडाचे डॉक्टर. त्या डॉक्टरांनी प्रामाणिकपणे कबूल केलं, आमच्या दवाखान्यात जी गर्दी आहे ती केवळ फलटण शहरातल्या रस्त्यांमुळे आहे. याच रस्त्याने जाऊन फलटण शहरातले कुणाची मान दुखती, कुणाची पाठ दुखती, कुणाचा मणका दुखतोय, कुणाचा गुडघा दुखतोय. एकही रस्ता असा दाखवा की ज्या रस्त्याने गेलोय आणि तुम्हाला धक्का बसला नाही, दणका बसला नाही. अरे लाज वाटायला पाहिजे तुमच्या. तुम्ही मतं मागत येताना किती कोडगा असावं. पस्तीस पस्तीस वर्ष तुम्ही सत्ता भोगलाय, पस्तीस पस्तीस वर्ष तुम्ही सत्ता भोगून पुन्हा कोडगेपणाने जनतेसमोर येताय, मतं मागताय आणि काय म्हणताय कोडगेपणाने, आम्हाला आता विकास करायचा आहे. पस्तीस वर्षानंतर, पस्तीस वर्षापूर्वीचं फलटण आठवा, पस्तीस वर्षापूर्वीच ही मंडळी यायच्या आधीच फलटण आठवा. फलटण शहरात दोन टाइम सकाळी आणि संध्याकाळी स्वच्छ पाणी पुरवठा होत होता का नाही? सरकारी नळ गोरगरिबांना उपलब्ध होते का नाही हो? शहरातले रस्ते चकाचक होते का नाही हो? मंगळवार पेठेतल्या माझ्या भगिनी पहाटे चार वाजता येऊन रस्ते स्वच्छ करत होते का नाही हो?
कुठे गेलो होते फलटण पस्तीस वर्षापूर्वीचा? पस्तीस वर्षापूर्वी माझी बारस्कर गल्लीतली बहीण रात्री एक वाजता एस टी स्टँडवर एकटी उतरली तर त्या एस टी स्टँडवरून ती एकटी बिचारी निर्धास्तपणे बारस्कर गल्लीत येत होती. निर्धास्तपणे. निवडणुका येतील आणि जातील, पण या शहरातली माझ्या बाय बाय माझी बहीण मुलीला संरक्षण मिळालं पाहिजे, तिच्याकडे कुणी वाकड्या डोळ्याने नाही बघितलं पाहिजे, यासाठी ही निवडणूक आम्ही लढतो. रस्ते, पाणी, लाईट, वीज हे सगळं होईलच, पण या शहरातली गुंडगिरी, या शहरातली गुंडगिरी पहिल्यांदा आम्ही मोडून काढणार आहे. आणि दहशत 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 दहशत, चोराच्या उलट्या बाबा. भोसले साहेब इथं बसले, भोसले साहेबांचा पाय मोडण्याची धमकी कोणी दिली हो?
रामराजे.
खुर्चीत बसून एकेकाला संपवील हे दम कुणी दिला हो? कुणी दिला?
श्रीमंत.
अरे तुम्ही दम देताय, तुम्ही लोकांना भीती दाखवताय. गेले पस्तीस वर्ष तुमचेच गाव गुंड या फलटण शहरात फिरत होते. तुमच्याच गाव गुंडांनी तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे शहात्तर, तीनशे चोपन्न नगरपालिकेत झाले. तुमच्या नगरसेवकांनी तीनशे चोपन्न केलं विनयभंग. अरे लाज वाटाय पाहिजे, तेच नगरसेवक घेऊन तुम्ही तुमच्या समोर येतात. काय जनाची नाही तर मनाची तरी ठेवा. अरे कसली निवडणूक चालली ही? कोणत्या निवडणुकीला आपण सामोरं चाललोय? आपल्या विरोधात कोणती लोक उभे राहिले? दाखवा इथला एक उमेदवार, बघा आमचे उमेदवार आणि बघा त्यांचे उमेदवार. मला त्यांच्या उमेदवारांची कीव येते, दया येते. अशासाठी नगराध्यक्ष पदाला उभे असलेले उमेदवारांचे वडील घराघरात जात आहेत, आतून कडी लावताय आणि खालचे जाऊ द्या दोन, माझ्या मुलासाठी एक मत द्यावं, माझ्या मुलासाठी एक मत. अरे ज्यांना ज्यांच्या तुमच्या विश्वासावर जे बिचारे खाली उमेदवार उभे राहिले त्यांना सुद्धा तुम्ही पायाखाली घेताय.
त्यांना सुद्धा तुम्ही पायाखाली घेताय. कसली निवडणूक लढवताय? इतकं स्वार्थी, इतकं मतलबी नेतृत्व मी फलटण तालुक्यात कुठं बघितलं नाही, बिलकुल बघितलं नाही. या निवडणुकीत आपला बॅनर सत्तावीस झिरो आणि अठ्ठावीसावा नगराध्यक्ष पदाचा अठ्ठावीस झिरो निवडून येणारा ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हे मी म्हणत नाही, हे मी म्हणत नाही, हे रघुनाथ राजे, श्रीमंत रघुनाथ राजे आणि श्रीमंत सुभद्राताई राजे हेच मानतायत. कसं तुम्ही सांगा, एक्क्याण्णव पासून प्रत्येक बॉडीत रघुनाथ राजे आहेतच, प्रत्येक बॉडीत सुभद्राताई आहेतच. हट्टाने उभा राहणार, निवडून येणार, पुन्हा नगरपालिकेत जाणार नाही, हा भाग वेगळा आहे. त्या ती दोघं हुशार आहेत, त्यांनी आता नाद केला नाही उभा राहायचं. अत्यंत हुशार आहेत, मानलं पाहिजे. त्यांनी फलटण शहराची हवा ओळखली, शहर कुठे निघाले हे त्यांच्या लक्षात आलं बाळासाहेब. आणि आता काय आपण निवडून येणार नाही. आणि त्या बळी दिलाय त्या बिचाऱ्या अनिकेत राजांचा. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत शमशेर सिंह बारकर, त्यांच्या बाबतीत मी एवढंच सांगेन की ते काय पुण्यावरून आले नाहीत. तुम्ही त्यांना हितच गेले जन्मापासून त्यांच्या बघताय. ते निवडून गेल्यानंतर नगरपालिकेत शंभर टक्के जाणार, मिटिंगला तर त्याहून उपस्थित राहणार, तुमची सर्व कामं ते करणार. मग अशा उमेदवाराच्या पाठीशी आपण उभं राहायचं का जे निवडून गेल्यानंतर पुन्हा पाच वर्ष आले नाही, तुमच्या मताचा अपमान करणाऱ्या उमेदवाराच्या मागे उभं राहणार, ही खऱ्या अर्थानं विचार करण्यासारखी गोष्ट. आणि दिली ना संधी, पस्तीस पस्तीस वर्ष तुम्हाला संधी देऊन या शहराचं विद्रुपीकरण केलं तुम्ही. आरोग्य धोक्यात, असुविधा, काय काय या शहराने पाहिलं नाही हो. या पस्तीस वर्षाचा काळ जो आहे तो या फलटण शहरातल्या इतिहासातला सर्वात काळा कुठं इतिहास या पस्तीस वर्षात लिहिला गेला. आणि म्हणून आज आम्ही तुमच्या पुढे आलेलो आहे. एका बाजूला रणजित दादांसारखं नेतृत्व आहे, त्यांच्या जोडीला शिवरूप राजे आमदार साहेब आहेत.
या मतदान करताना या निवडणुकीत तुम्हाला हा विचार करावा लागणार आहे, पहिल्यांदा केंद्रात आपली सत्ता आहे भारतीय जनता पार्टी, राज्यात आलो तर महायुतीची सत्ता आहे, खाली तुम्ही दिलेले आमदार फलटण तालुक्यात निवडून आणलेले, आणि मग जर केंद्रात आपली सत्ता असेल, राज्यात आपली सत्ता असेल, आपण दिलेले आमदार निवडून किती असतील, तर येणाऱ्या निवडणुकीत नगराध्यक्षाच्या पदाचे उमेदवार सुद्धा हे आपलेच असणार आहेत आणि बॉडी सुद्धा आपली असणार आहे. त्याचं कारण असं आहे, येणारा निधी निधी आणण्याच्या बाबतीत निधी आणण्याच्या बाबतीत दादांचा आणि आमदार साहेबांचा कुणी सरकार वेळ आहे ना, नाही बघा तरी आला मी बोलत राहतो. बरं, आटू का काय एकदा अहो ह्यांचा पाढा वाचायचं म्हणजे तर रात्रभर बोलतो. जाऊ द्या. निधी आणण्याच्या बाबतीत दादा खरे तुम्ही आम्ही सुदैवे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माझ्या माहितीप्रमाणे दोन माणसांचा शब्द कधीही पाडत नाही. एक ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब आणि दुसरे रणजित दादा. रणजित दादाने शब्द टाकायचा, मुख्यमंत्र्यांनी तो ऐकायचा. आतापर्यंत तुम्ही आम्ही बघत आलो. या आमदारांनी एक वर्ष पूर्ण झालं, या आमदारांनी आतापर्यंत शंभर कोटी रुपये फलटण शहरासाठी मंजूर करून आणलेले आहेत रस्त्यांसाठी. अहो किती भाग्यवान तुम्ही आम्ही असे आमदार आपल्याला मिळालेले आहेत सर्वसामान्य कुटुंबातले. आणि सर्वात महत्वाचं, आमचे आमदार रिमोटवर चालत नाही, आमचे आमदार रिमोटवर चालत नाही. आमच्या आमदारांचा रिमोट रणजित दादांकडे नाही, स्वरूप राजांकडे नाही. आमच्या आमदारांचा रिमोट तुमच्या हातात आहे, जनतेच्या हातात आहे. जनता जशी चालवल तसे आमचे आमदार चालणार. मी शेवट जाता जाता एवढंच सांगतो, रणजित दादांनी एक विकासाचं स्वप्न या फलटण शहरासाठी पाहिलेलं आहे. त्यांच्या मनात आणि त्यांच्या ब्रेनमध्ये विकासाची एक ब्ल्यू प्रिंट शहराबाबतीतली.
ही सर्व मंडळी आम्ही एकत्र आलेलो आहोत. ते फलटणचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. ही निवडणूक आम्ही कुणाला तरी पाडण्यासाठी, कुणाला तरी कमी दाखवण्यासाठी, कुणाला तरी त्या ह्याच्यातून खेचण्यासाठी ही निवडणूक आम्ही लढवत. ही निवडणूक आम्हाला पस्तीस वर्षापूर्वीचं फलटण शहर स्वच्छ, सुंदर, सुबक आणि सुरक्षित पुन्हा एकदा हे फलटण शहर आम्हाला फलटणकरांना भेट द्यायचे, एवढ्यासाठी आम्ही निवडणूक लढवतो.
आम्हाला तुमच्या बाजूने येऊन काम करायची संधी द्या. ते लोक फोडणं काय काय दुकानात कुठलं तर काय मार्केटमध्ये घेण्याची गोष्ट आहे. मी एक वर्षापूर्वी माझ्या पक्षाची भूमिका म्हणून मी महायुती बरोबर राहिलो आणि महायुतीचा धर्म पाळलो.